काय बोलतो बाकी?
ओ बाय, कैसे? 10 रुपये का एक दो. अच्छे है ना? चलो खातो का?
नको रे,
काय असतं त्याच्यात, काय आहे ते?
अरे भारी आहे, म्हातारीची केस.
ते तूच खा, म्हाताऱ्याचेच खा.
गप रे तू, मला खूप आवडतात. तू खातोस काय?
नको, तूच खा.
रॉकी तुला?
नाही, मला नको.
काल टीव्हीवर मी एक बातमी पाहिली.
कोणती?
काल ना एक बाई पिसाळली, कुत्र्याला चावली.
अरे ते सोड, काल मी एक बातमी पाहिली.
भाप्या कुत्र्याला चावला?
नाही रे, माणुसकी राहिली नाही या जगात.
का रे, काय झालं?
एका मित्राने एका पोरीसाठी खास मित्राचा खून केला.
काय सांगतो, कुठली घटना आहे?
घटना कुठली आहे ते महत्त्वाचं नाही, एका पोरीसाठी मित्राने मित्राचा खून केला.
अरे भावा, ते तर आहेच, पण तू तर असं काय करणार नाहीस ना?
वेडा आहेस का?
नाही, तुझ्या आधी दोन दोन गर्लफ्रेंड आहेत ना, म्हणून म्हणतोय तो.
याचा त्याच्याशी काय संबंध आहे यार जाव्या. एक वेळ पोरींना सोडीन पण तुम्हाला नाही सोडणार. आफ्टर ऑल जिगरी आहात तुम्ही आपले.
Thanks बाबा, असाच राहा.
Thanks भावा.
आई बोलते त्या बटल्यासोबत राहू नको, बाबा बोलतात त्या जाड्यासोबत राहू नको, बहीण बोलते दोघांसोबत पण राहू नको, तरी पण मी तुम्हाला सोडलंय का?
थांब थांब, तू आमची स्तुती करतोयस की इज्जत काढतोयस?
ऑब्व्हियसली भावांनो, स्तुतीच करतोय.
आम्हाला वाटलं तो आमची इज्जत काढतोय, पण जाऊ दे आता.
बस का बाबा, तुमच्यासाठी असं 100 पोरी वाळून टाकीन मी. मित्रांशी कधी धागा नाही. आणि पोरी काय आज आहेत उद्या नाही, आणि त्यात तुमच्यासारखे चुतिया मित्र शोधून सापडणार नाही.
तू नक्की आमची स्तुतीच करतोयस ना?
अरे भावांनो, बस का, तुमची शपथ. एक लक्षात ठेवा, एक दिवस आपल्या मैत्रीची चर्चा रंगेल, ते पण फालतू करण्यासाठी नाही, चांगल्या करण्यासाठी. आपली मैत्री कधीच तुटणार नाही. नाच नाच नाच. भावांनो, आपली दोस्ती तुटायची नाही. चला आपण आता निघूया.
चालेल चला, चल चल बस.
बसा बसा. बसले काय?
चल.
ही दोस्ती तुटायची.
ही दोस्ती तुटायची नाय, ही दोस्ती तुटायची नाय.
वागेच वागेच.
सुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही. तुटेल का रे वादा यार? नाही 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 नाही. दोस्ती तुटायची नाय, ही दोस्ती तुटायची नाय.
अरे काय म्हणावं दोस्तीला या दोघेही घनचक्कर, क्षणात भक्ती प्रेमाने तर क्षणात होते टक्कर.
ही दोस्ती तुटायची नाय, ही दोस्ती तुटायची नाय.
ये काय थांबवली?
थांब ना जरा. Madam, any problem?
Actually I want to go for a party at my friend's place, पण मला इथे कुठे ऑटो वगैरे मिळत नाही आहे.
Oh my god, sorry madam, आम्ही तिघे आहोत म्हणून आम्ही तुम्हाला सोडू शकत नाही.
Sorry madam.
I know, तुम्ही जाऊ शकता, मी ऑटो वगैरे बघते काय मिळते का.
हा, ते पण आहेच.
हे काय बोलला रे शेमने?
हा ना,
गाडी बंद पडली वाटते. उतरा उतरा जरा.
काय तुझी गाडी?
काय
बॅटरी खराब झाली रे भाऊ.
काय म्हणतो?
बस,
कुठे काय बस चालूच नाही होत आहे. एक काम कर, धक्का मारा बघा होते का.
हे काम कर. हा चालेल.
मार मार.
अरे रॉकी,
अरे तुम्ही परत आलात?
हो, चला मॅडम, तुम्हाला मी सोडतो.
अरे पण तुमचे मित्र कुठे गेले?
ते गेले, ते इथेच राहतात, त्यांना सोडलं मी.
पण मी तुम्हाला ओळखत नाही, मग तुमच्यासोबत येऊ कशी?
अहो, मी इथेच राहतो, माय सेल्फ रॉकी. तुम्हाला इथे ऑटो बिटो काय नाही भेटणार. चला बसा, तुम्ही सोडतो.
ठीक आहे, मी बसते.
बसला?
ए दोस्ती आपली न्यारी, फिरवू दुनिया सारी, मग तालावरी नाचेल डिंग डॉंग डिंग.
कसले मित्र?
हा, गेला पोरीच्या पोरीसोबत.
Dushman Na Kare.